कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला जाणाऱ्या हजारो भाविकांसाठी दीपक कांबळे मित्र परिवाराच्या वतीनं अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सोलापूर इथून लाखो भाविक हे तुळजापूरला पायी जातात. पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसाद देण्याचा उपक्रम गेल्या अनेक वर्षांपासून नितीन दीपक कांबळे मित्रपरिवाराकडून राबवण्यात येतो. यंदाच्या वर्षी देखील पायी जाणाऱ्या भाविकांसाठी नितीन दीपक कांबळे यांनी हा उपक्रम राबवला. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
आई तुळजाभवानी तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्यांना आम्ही कांबळे परिवारातर्फे प्रसाद वाटप करतो. यंदाचा वर्ष तिसरा वर्ष आहे. 3 राज्यातनं लोक इथून पायी चालत जातात. आंध्र, कर्नाटक, 2 राज्यातून लोक चालत जातात पायी. आज आमचा हा तिसरा वर्ष आहे. साधारणपणे एक 5 लाख लोक तर पायी इथनं चालत जातात आणि प्रसादाचा आनंद घेतात. आणि प्रसाद वाटप करण्यासाठी आमची मित्र कंपनी मंडळी कामासाठी एवढा प्रतिसाद देतात, त्यांचं कौतुक करणं कमी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यंदाचा मेनू बटाटा वडा, व्हेज बिर्याणी, पुलाव, निलंगा राईस आणि पकोडा आणि धपाट्याचा बेत आहे.
यावेळी दीपक शंकर कांबळे, नितीन दीपक कांबळे, अमर दीपक कांबळे आदींची उपस्थिती होती. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.